सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळपासून महत्त्वाच्या दोन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या होत्या की ज्याच्यामध्ये बॅट्समनचं GR पूर्ण विश्लेषण होतं, ते तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं होतं. तदनंतर शिपाईचं शेवटच्या सत्रातील म्हणजेच पाचव्या सत्रातील 1 सप्टेंबरपासून ते 7 सप्टेंबरपर्यंतचं जे काही वेळापत्रक आहे ते वेळापत्रक तुमच्यापर्यंत दोन्ही सुद्धा वेळापत्रक पोहोच केलेले आहेत. एकंदरीत मुलांची संख्या किती पूर्ण होणार वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत त्या पोहोच केलेल्या आहेत. जर ते दोन्ही व्हिडिओ बघायला नसाल तर विनंती करतो, ह्या व्हिडिओच्या शेवटी दोन आयकॉन येतील, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही दोन्ही सुद्धा इन्फॉर्मेशन जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही पाहून घ्यायचे आहेत. आत्ता विषय असा आहे की सर मुंबईला फॉर्म भरलाय किंवा वेगवेगळ्या घटकामध्ये फॉर्म भरलाय, जे काही आता ग्राउंड राहिल्यात पुण्याचं वगैरे किंवा बाकीचे काही ग्राउंड पेंडिंग आहेत, त्या ग्राउंडसाठी आम्हाला आजारी होतो, आमची ट्रेनच चुकली, आमचा ट्रेनच कॅन्सल झालाय, पाऊस खूप होता, मला जाता आलं नाही, माझा पायच मोडलाय, भरपूर मॅसेज आलेत, भरपूर म्हणजे भरपूर पूरच येऊन गेलाय त्या मॅसेजचा, एवढा वैताग आलाय. सो त्याच्यावरती आज आपलं विश्लेषण असणार आहे, त्याच्यावरती आज आपलं मार्गदर्शन असणार आहे. तो चॅनलवर नवीन असाल तर एक विनंती करतोय, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला डे बाय डे भेटत राहतील. पाठीमागे जर बघायला गेलं तर CP Mumbai police भरतीबद्दल सगळ्यात जास्त प्रश्न आलेले आहेत, हेच प्रश्न मुलांचे मुलींचे. 19 जुलैपासून CP Mumbai police constable पहिला मुलं मुली ड्रायव्हरचं ग्राउंड चालू झालं. 19 जुलैपासून ते तब्बल 28 जुलैपर्यंत ज्या काही मुली होत्या 9873 मुलींचं ह्याचं चालकचं ग्राउंड पूर्ण झालेलं होतं, फक्त चालकचं. तदनंतर 29 पासून ते 10 ऑगस्टपर्यंत मुली सगळ्या संपलेल्या होत्या. 9-10 तारखेला बॅट्समन पण संपलं मुलींचं. त्याच पद्धतीनं 11 ते 14 तारखेपर्यंत कारागृह सगळं संपलेलं होतं, फक्त मुलींचं पहिला बोलतोय. तदनंतर ज्या मुली 19 जुलैपासून ते 28 जुलैपर्यंत चालकसाठी ॲबसेंट होत्या त्यांना 14 तारखेच्याच शेड्यूलमध्ये बोललेलं होतं की ज्या ज्या मुलींचं ग्राउंड चुकलेलं आहे चालकचं फक्त, त्यांना एक शेवटची संधी म्हणून त्यांना एक संधी दिलेली आहे. आतापर्यंत फक्त एकाच घटकाला शेवटची संधी दिलेली आहे, ते म्हणजे CP Mumbai police constable female कॅन्डिडेटसाठी फक्त चालकसाठी शेवटची संधी दिलेली होती. आता विषय अशा पद्धतीने आहे, मुलींचं ग्राउंड 14 तारखेला क्लोज झालेलं आहे, बंदोबस्त पण क्लोज झाला आणि हे जे एक महिन्यानं तारीख पुढे गेली जी निवडणुकीची, त्यामुळं मुलींच्या ग्राउंडवरती मुलांचं ग्राउंड होणार होतं फास्टमध्ये, ते कॅन्सल झालं टोटली. आणि तिथला स्टाफ सगळा बंदोबस्त काढून आपापल्या जे काही त्यांचं कार्यमुक्त केलं, जिथं त्यांचं अगोदरचे प्लेसेस होते त्या ठिकाणी त्यांना कार्यमुक्त केलेलं आहे. त्यामुळं मुलांचं ग्राउंड हाय असं घाटकोपरला सुरू झालेलं आहे. मुलींना शेवटची संधी दिली आणि त्याच वेळी बॅट्समनचा सुद्धा एक विषय राहिलेला आहे, बॅट्समन सुद्धा राहिलेला आहे मुलींचं, त्याच पद्धतीनं कारागृह सुद्धा मुली राहिल्यात आणि त्याच पद्धतीनं कॉन्स्टेबल मुली, हे तीन घटक मुलींचे अजून सुद्धा पेंडिंग आहेत शेवटच्या संधीसाठी.
हे झालं मुलींचं. मुलांचं बघायला गेलं तर तब्बल 19 जुलैपासून ते जवळजवळ 10 ऑगस्टपर्यंत फक्त आणि फक्त चालकचं ग्राउंड सुरू झालेलं होतं. फक्त आणि फक्त चालकचं जवळजवळ 21 दिवस हे ग्राउंड चाललेलं होतं चालकसाठी. समजलं काय म्हणतोय? सो चालकसाठी 10 ऑगस्टपर्यंत हे चालकचं चाललं. त्यानंतर 11 ऑगस्टपासून ते तब्बल 31 ऑगस्टपर्यंत चौथं सत्र होतं. आणि काल जसं मी सांगितलं तुम्हाला की पाचव्या सत्रातलं हॉल तिकीट वेळापत्रक यायला सुरू होईल आणि त्याच पद्धतीने आलेले आहेत. तर पाचवं सत्र हे दिनांक 1 सप्टेंबर पासून ते दिनांक 7 सप्टेंबर पर्यंत हे शेवटचं पाचवं सत्र पूर्ण होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे आता दुसरा घटक पूर्ण झाला. पहिला घटक चालकचा मुलांचा 19 जुलैपासून ते 10 ऑगस्ट पर्यंत. दुसरी गोष्ट 11 ऑगस्ट पासून ते 7 सप्टेंबर पर्यंत सीपी मुंबई कॉन्स्टेबलचं मुलांचं ग्राउंड पूर्ण होते. तदनंतर 7 तारखेला 1400 समथिंग मुलं ह्याची शिपायाची कॉन्स्टेबलची मुलांचीच प्लस 7348 ह्याची बॅट्समनची मुलं ऍड केलीत आणि एकंदरीत 7 तारखेलाच काही 1400 मुलं शिपायाची आणि इकडं 7300 म्हणजे जवळजवळ एक 9,500 पर्यंतचा आकडा हा 7 सप्टेंबरला पूर्ण होणार आहे, लक्षात ठेवायचं. कशाचं? बॅट्समन प्लस शिपाईचं मुलांचं. अशा पद्धतीनं तिसरा सुद्धा घटक बॅट्समनचा पूर्ण होतोय, तो म्हणजे 7 तारखेला. या 3 घटक पूर्ण झाल्यात, अजून सुद्धा एक शेवटची संधी दिलेली नाहीये. हा झाला पाठीमागचा इतिहास भरतीचा पूर्णपणे. ओके, हा 1-2 दिवसाचा नाहीये, हा तब्बल 19 तारखेपासून आतापर्यंत सगळे नोट्स काढून नोट डाऊन करून तुम्हाला गायडन्स केलेले आहेत. त्यामुळे कोणत्याही पद्धतीने हातात काही नाहीये, डायरेक्टली बोलतोय तुमच्यासमोर. समजलं का? सो एकदम तोंडपाठ सगळ्या गोष्टी आहेत आणि याच्यावरती वारंवार काही गोष्टीचे अपडेट घेतलेले आहेत, वेगवेगळ्या लोकांसोबत कॉन्टॅक्ट आहेत आणि आपले सुद्धा एक्सपिरियन्स आहे. त्यामुळे सगळ्या गोष्टी ह्या तुमच्यापर्यंत ॲज it is राहिलेल्या आहेत. कोणत्याही पद्धतीनं नोट्स वगैरे काही नाही आहेत, सगळ्या गोष्टी डोक्यामध्ये लक्षात ठेवायचं. त्यामुळं एकच घटक राहिलाय, तो म्हणजे मुलांचा कारागृहाचा घटक राहिलाय. त्याच्याबद्दल संपूर्ण विश्लेषण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. आज तुम्हाला संध्याकाळी एक महत्वाचा व्हिडिओ देणार होतो की ग्राउंड, मुलांचं ग्राउंड किती झालेलं आहे, कारागृहाला किती मुलं आलेले आहेत, कॉन्स्टेबलला किती मुलं आलेले आहेत आणि एकंदरीत आतापर्यंत 7 सप्टेंबरपर्यंत किती मुलं होणार आहेत आणि कारागृहासाठी कधी ग्राउंड चालू होणार, सगळे विश्लेषण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. सकाळी 7:30 ते 7:30 वाजता 7 वाजता तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ येणार आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं खूप महत्वाचा विषय आहे की एवढा सगळा घटक झाल्यानंतर फक्त मुलींसाठी चालकसाठी फक्त एक शेवटची संधी दिलेली आहे. सगळे मुलं घाबरलेले आहेत, काही मुलं आजारी होते, काही मुलांचा पाय मोडलाय, काही मुलांना जाता आलं नाही, पाऊस होता, ट्रेन कॅन्सल झाली वगैरे वगैरे भरपूर कारणे आहेत, लक्षात ठेवायचं. तर मुलांचे प्रश्न असे होते की सर शेवटची संधी देणार का आणि कधी देणार, हा विषय खूप महत्वाचा आहे. चालकला शेवटची संधी दिली मुलींना. आता विषय अशा पद्धतीने पहिला मुलींचा करूया आणि मुलांचा करूया. मुलींचं ग्राउंड टोटली पूर्ण झालेलं आहे, लक्षात घ्या. मुलींचं शेवटची संधी बाकी आहेत, ते म्हणजे बॅट्समन, कारागृह आणि कॉन्स्टेबलच्या. त्यासाठी शेवटची संधी देणार काय? तर हो, शेवटची संधी सर्वांना भेटणार आहे, काळजी करायची गरज नाही आहे. शेवटची संधी सर्वांना भेटणार आहे, पण ह्या गोष्टी मुलींच्या झाल्या, मुलांच्या पण सांगतो. आणि काही त्रुटी आहेत, काही प्रॉब्लेम आहेत की पुढे प्रॉब्लेम येऊ शकतात, ते सुद्धा तुम्हाला मी सांगतोय. मुलींचं सांगितलं, मुलांचं तब्बल सगळ्याच घटकांचं एक शेवटची संधी बाकी आहे. मुलांचं का बाकी आहे? कारण की सीपी मुंबईला सगळ्यात जास्त अर्ज आहेत आतापर्यंत प्रत्येक घटकासाठी. त्यामुळे मुंबईला मुलांचं कसं आहे, फॉर्म भरण्याचे प्रमाण आहे तो जास्त आहे. तब्बल 5,69,000 अर्ज एकट्या मुंबईला आलेले आहेत. तब्बल 5.75 लाख अर्ज एकट्या मुंबईला आलेले, लक्षात ठेवायचं. त्यामुळं मुलांचं कसं आहे, समजा चालकचं ग्राउंड झालंय आणि आपण रिशेड्यूल घेतलं मध्येच, त्यांनी जर रिशेड्यूल घेतलं मध्येच डिपार्टमेंटनं आणि तोच मुलग्याचं चालकचंच ग्राउंड आणि लगेचच जर कॉन्स्टेबलचं ग्राउंड तिथंच असेल तर मग हे सगळे त्रुटी येणार आहेत. बॅट्समनचं असेल तर ह्या सगळे प्रॉब्लेम येणार आहेत सलग सलग. त्यामुळे त्यांनी काय केलंय, पहिली गोष्ट जोपर्यंत सगळे ग्राउंड होत नाहीत तोपर्यंत रिशेड्यूल देणार नाहीत. ही गोष्ट तुम्हाला मी 15 दिवसापूर्वी सांगितलेली होती. ही गोष्ट तुम्हाला मी 15 दिवसापूर्वी सांगितलेली होती मुलांसाठी की बाबा जोपर्यंत सगळे घटक होत नाहीत तोपर्यंत रिशेड्यूल भेटणार नाही. आतापर्यंत जवळजवळ बॅट्समन सुद्धा म्हणजे तिसरा घटक सुद्धा 7 तारखेला पूर्ण होतील. 15 दिवसा दिवशी 15 दिवस अगोदर ज्या गोष्टी तुम्हाला मी सांगितल्या होत्या त्याच गोष्टी ॲज it is झालेल्या आहेत, लक्षात ठेवायचं. पण याच्यामध्ये काही प्रॉब्लेम आहेत. मी मुलींचं पण सांगितलं, मुलांचं पण सांगितलं. ह्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहेत, काही मुलांचा व्ह्यू अशा पद्धतीने झालाय की आपण जर शेवटी गेलो तर मुलांची संख्या कमी असणार आहे. मुलांचं जे हुशारपण आहे ते सांगतो तुम्हाला. आपण शेवटला गेलो तर मुलांची संख्या कमी असणार आहे. जिथं 200 मुलं सोडत होती तिथं 40, 50, 60 मुलं सोडतील आणि एक 7-8 तासामध्ये ग्राउंड संपून जाईल असा त्यांचा व्ह्यू आहे. आणि आपल्याला इतर 200 मुलांप्रमाणे आपण जर आपलं जुनं जे तारीख होती त्या त्या तारखेला गेलो असतो तर आपल्याला मार्क कमी पडले असते. ओके, पाऊस होता म्हणून मुद्दाम गेलो नाही, काय तर कारण जोडायचं आणि जायचं, पावसात मार्क कमी पडणार. काही मुलांनी हुशारपणा चालवलेला आहे. काही मुलांचा जे प्रॉब्लेम आहे ते रिअल प्रॉब्लेम असतील ते रिअलच आहेत. पण काही मुलांनी काय केलं याच्यामध्ये की मुद्दाम जायला नाहीत की पावसात ग्राउंड आहे, काय तर होईल, मार्क कमी पडतील म्हणून त्यांनी काय केलं, हुशारपणा केलाय. आणि अशी मुलं भरपूर आहेत. आणि जर अशी मुलं जर शेवटच्या टप्प्यामध्ये जर मोठ्या प्रमाणात आली म्हणजे त्यांना एक्सपेक्टेड काय असतील, एक 2000 3000 मुलं, पूर्ण 6.75 लाख अर्जांपैकी मुलांसाठी एक 2-3 हजार मुलं पकडली तर तो जर आकडा 10,000 वर 12,000 वर जर गेला आणि जर तिथे एखादा निर्णय वेगळा झाला आणि तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट द्या म्हणले, होय बाबा तू मेडिकल आजारी होतास, काही सर्टिफिकेट दे, डॉक्युमेंट दे म्हणलेत, किंवा तुमची ट्रेन कॅन्सल झाले तू दाखव, पाऊस कमी होता, सॉरी पाऊस जास्त होता, कसं काय जास्त होतं, मग बाकीच्या मुले तुझ्या जिल्ह्यातले कसे काय आले, असं जर क्रॉसमध्ये जर जाऊन काही घटना जर तिथे घडल्या तर मग होणाऱ्या जे काही नुकसान असेल त्याला विद्यार्थी सर्वस्व जबाबदार असेल, लक्षात ठेवायचं. समजलं? सो वारंवार मी सांगतोय, तुमचं ग्राउंड ज्या तारखेला असतील त्या तारखेला जावा, पण लयच मोठा क्रिटिकल प्रॉब्लेम असेल तर मग तिथं शेवटची संधी भेटणारच आहे. सर्वांना शेवटची संधी भेटणार आहे, पण अशा काही शक्यता नाकारता येत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं मुलांमध्ये ज्या हा भीतीचं वातावरण होतं की शेवटची संधी भेटणार आहे की नाही सर, वारंवार तेच प्रश्न आहेत, तर त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगतोय की शेवटची संधी भेटणार आहे, जोपर्यंत सगळे ग्राउंड होत नाही तोपर्यंत शेवटची संधी भेटणार नाही याची नोंद घ्यायची आहे.
समजलं? सो खूप महत्वाची सूचना देतोय मुलींना सुद्धा. मुलींचं एकट्याच मुलींचं म्हणजे फक्त चालक मुलींचं ग्राउंड पूर्ण झालंय, अदरवाईज बाकी सगळे रिशेड्युल्ड किंवा शेवटची संधीचं एक लास्ट संधीचं जे काही हे आहे ग्राउंड आहे ते सुद्धा फक्त मुलींचं बाकी आहेत. बाकी मुलांचं एक सुद्धा शेवटच्या संधीचं ग्राउंड झालेलं नाही आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्याचबरोबर ह्याचं रिझन पण सांगितलेलं आहे की मुंबईला सलग ग्राउंड चालू आहे, त्यामुळे डे बाय डे हे सगळं होत राहणार आहे. काही मुलांचा अशा शक्यता नाकारता येणार नाही की आज जर शेवटची संधी दिली चालकसाठी आणि लगेच उद्या त्याचं कॉन्स्टेबलचं ग्राउंड असेल तर, परवा लगेच त्याचं बॅट्समनचं ग्राउंड असेल तर, म्हणून हा सगळा प्रॉब्लेम इथं क्रिएट झालेला आहे. हा प्रॉब्लेम यायला नको म्हणून त्यांनी सगळ्या गोष्टी थांबवलेल्या आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे शेवटच्या संधीबद्दल आता कुणीही प्रश्न विचारू नका. तुमच्या जे काही डॉक्युमेंट असतील, तुमच्या रेल्वेचं ट्रेन कॅन्सल झालेलं तिकीट असेल, सगळं ऑफिशियल तुमच्याकडे सगळे डॉक्युमेंट पाहिजेत. तुमच्याकडे ऑफिशियल सगळे डॉक्युमेंट पाहिजे. उद्या जर मोठा आकडा आला आणि त्यांना वाटलं हे बरोबर नाहीये, मुद्दा म्हणून काहीतरी गोष्टी केलेल्या आहेत असं त्यांना निदर्शनास आलं तर त्यांनी क्रॉस व्हेरिफिकेशन केलं तर तुमची बाजू सेफ पाहिजे. तुम्ही मेल करायला पाहिजे, 2-3 मेल करा, 2-3 पेक्षा जास्त मेल करून ठेवा, जेणेकरून त्या 4-5 पैकी एक तर मेल त्यांच्यापर्यंत पोहोचेल. त्याच पद्धतीनं मेलमध्ये ऑफिशियल डॉक्युमेंट जॉईन सुद्धा करा, म्हणजे अजून सुद्धा त्यांचा विश्वास बसेल. त्याच पद्धतीनं 2-4 दिवस सलग फोन करण्याचा प्रयत्न करा. फोन नाही उचलणार कारण की 6.75 लाखपेक्षा मध्ये जवळजवळ 15-20 हजार मुलं जर ॲट अ टाइम कॉल करत असतील तर ते कुणाचेही कॉल उचलणार नाहीत, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे तुमची बाजू तुम्ही सेव्ह करायची आहे. जर त्यांनी क्रॉसमध्ये गेल्यानंतर काही प्रॉब्लेम आले तर याला सर्व जबाबदार ते विद्यार्थी असतील, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? शेवटची संधी ही भेटणार आहे, कोणीही काळजी करायची गरज नाहीये. त्यामुळे तुमची बाजू तुम्ही स्ट्रॉंग करा. मेल असेल, कॉल असेल आणि तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट जे मेडिकलचे असेल, तुमचा पाय मोडला असेल, तुमचं काय असेल ते असेल, या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत सेफ ठेवायच्या आहेत, लक्षात ठेवायचं. हे झालं शेवटच्या संधीबद्दल अगदी महत्त्वाचं विश्लेषण आणि मार्गदर्शन. सो आवडलं असेल तर एक विनंती करतोय, आपला हा व्हिडिओ आहे त्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक, त्याच पद्धतीनं व्हॉट्सअपचा ग्रुप सुद्धा आहे नवीन, तिथे सुद्धा सर्व अपडेट दिल्या जातात. त्यामुळे हे दोन्ही सुद्धा ग्रुप तुम्ही जॉईन करून घ्यायचे आहेत. आपला व्हिडिओ आवडत असेल, आपण 24,000च्या जवळ पोहोचले, फक्त एक 30-40 सबस्क्रायबर बाकी आहेत. तब्बल 24,000 सबस्क्रायबरचा टप्पा आपण लवकरच पूर्ण करणार आहोत. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं 25,000चा सुद्धा टप्पा हा लवकरच पूर्ण होणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळं तुम्ही आपल्या बाजूने उभा राहायचं आहे, आम्ही तुमच्यासाठी उभा राहतोय. त्यामुळं सबस्क्राईब केलं नसतं असता काय तर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सर्व विद्यार्थ्यांना मी इथंच शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. उद्या भेटूया सकाळच्या भागामध्ये. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. आतापर्यंतचे सगळे डिजिट, सगळे आकडा असेल आणि कारागृहाचा सुद्धा किती दिवस ग्राउंड चालणार आणि किती आकडा आहे हे सुद्धा पूर्ण विश्लेषण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. सो शेवटी सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.